मला राया मंजिरीचं लग्न होऊ द्यायचं नाही. निक्कीला कसं आवडेल, कारण राया माझा आहे. आणि निक्की असा काही ट्विस्ट आणणार आहे तो खूप वर्षापासून प्रेक्षकांना आवडतोय, असं एक हिंट आहे. म्हणजे एक विलन, एक वॅम्प डान्सही करतीये तिच्या ह्याच्यामध्ये आणि ती लावणीसारखी गोष्ट करते. सो हे माझ्यासाठी फार छान आहे आणि मला करायला आवडेल.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम Yed Lagal Premacho या मालिकेच्या सेटवर आहे आणि माधुरी माझ्यासोबत आहे. कशी आहेस?
मी मस्त आहे.
काय सांगणार की कसं वाटतंय? खरं तर मला हे विचारायलाच नकोय की कसं वाटतंय, कारण राया मंजिरीचं लग्न आहे, पण या लग्नात तू नेमकं काय करणार आहेस?
मीच सगळं काही करणार आहे या लग्नात, कारण मला राया मंजिरीचं लग्न होऊ द्यायचं नाही. निक्कीला कसं आवडेल, कारण राया माझा आहे आणि राया अजूनही मंजिरीच्याच प्रेमात आहे. हे बघून मला असं ना तळपायाच्या मस्तकाला जाते आणि मस्तकाचे केस पण गेलेत आता माझे असेही, आणि प्रेक्षकांना ते दिसत आहेत. सो ऑलवेज मला ते फार चिडचिड होतीये, पण ते सोडून बाकीचे एपिसोड बघताना मला मजा येते.
येस, पण आम्हाला हे नवल वाटतंय की मेहंदी आणि मेहंदीतही तू आहेस, सो नेमकं घोळ घालण्यासाठी आहे की या मेहंदीत देखील काहीतरी स्पाइस आणणारच आहेस तू?
आणणार, कारण जेव्हा निक्की आणि रायाचं लग्न होतं, मेहंदी होती, त्यावेळेस पण एक वेगळा स्पाईस आला होता आणि माझी मेहंदी झाली नव्हती. मग तो राग मी कसा सोडेन? आता राया आणि मंजिरीची मेहंदी आहे तर निक्की त्याच्यामध्ये पाहिजे. आणि निक्की असा काही ट्विस्ट आणणार आहे तो खूप वर्षापासून प्रेक्षकांना आवडतोय, असं एक हिंट आहे. आणि तो एक ट्विस्ट आल्यानंतर त्यांना आवडेलही, निक्कीचा राग पण येईल आणि निक्की आवडेलही, दोन्ही गोष्टी होणार आहेत.
येस. निकी, खरं तर मंजिरीचा बदला घेतेस की रायाचा बदला घेतेस?
ॲक्च्युली मला मंजिरीचा बदला घ्यायचा आहे, कारण मला मंजिरी नको आहे, पण माझं प्रेम रायावरती आहे. तो माझ्याशी कसंही वागला, मी त्याच्याशी कसंही वागले, तरी मला राया हवाय.
येस, काय वाटतं की हे लग्न देखील मोडणार आणि मला असं वाटतं निक्की आणि राया पुन्हा एकत्र येतील असं काहीतरी चाहूल लागण्याची शक्यता वाटते?
नेक्स्ट टाइम तुला मी पेढे चारेन जर तू अशी बोललीस आणि रायाचं आणि माझं लग्न झालं तर. पण खरंच माहीत नाही आता पुढे काय होणार आहे. खरंच राया निक्कीचं लग्न लग्न होणार आहे का मंजिरीचं रायाचं लग्न होणार आहे का लग्नच नाही होणार आहे का तिसरं काय घडणार आहे? आता हे सगळं बघण्यासाठी तुम्हाला स्टे ट्यून राहावं लागेल.
खरं तर आम्हाला हे कॅरेक्टर बघताना ना खूप मजा येते. मला सांग, तू हे साकारताना किती एन्जॉय करतेस?
Thank you. मी खूप मजा घेते, कारण निक्की हे पात्र जेव्हा एंटर झालं याच्यामध्ये, ती येतानाच एवढी डॅशिंग बिनधास्त मुलगी, एका डॉनची मुलगी, ती तशीच म्हणजे नेहमी पिस्तूल ठेवणारी, त्या तिच्या शेड्स एवढ्या बदलल्या, ती एवढी तिरसट, पण ती रायाच्या प्रेमात पडते, मग ती गोड होते, परत तिचं प्रेम नाकारलं जातं, परत ती तिखट होते. तिचे लुक्स एवढे वेगवेगळे बदललेले आहेत. मध्ये तो ॲक्सिडेंट दाखवला गेला की त्याच्यामध्ये केस वगैरे अडकतात, मग ती टकली होते.
आणि ती टक्कल पण इतका छान त्यांनी मस्त प्रेझेंट केला. त्याच्यानंतर हे आता जे लुक आहे ते वालं. सो मला हे कॅरेक्टर करताना खरंच खूप मजा येते, कारण याला वेगवेगळे शेड्स आहेत आणि वेगवेगळे शेड्स प्रेझेंट करताना जसं आर्टिस्टला फार मजा येत असेल तसं प्रेक्षकांनाही बघायला मस्त वाटतं.
माधुरी आणि डान्स हे वेगळं एक समीकरण आहे आणि आम्हाला बघायचं की आत्ता तरी यांच्या मेहंदीत, हळदीत, लग्नात एक तरी तो परफॉर्मन्स होणार आहे का आणि कशा पद्धतीने होणार आहे?
मी
कारण मला थोडीशी हिंट लागली आहे. सो मला असं वाटतं की आता तू सांगावं की कशा पद्धतीने किती तयारी करतेस त्यासाठी?
अरे मला हे अनएक्सपेक्टेड होतं खरं तर, कारण निक्की हे पात्र फारच वेगळं आहे. डॅशिंग, तिला एकतर मारधोड वगैरे करणारं एका डॉनची मुलगी. आणि मी म्हटलं की मला असं वाटलं होतं की इथे कशाला डान्स येईल ना, मी डान्स करतेच, म्हणजे माझं प्रेम आहेच माझ्या नृत्यावरती, पण म्हटलं इथे का? पण मला इथेही सोडलं गेलेलं नाहीये खरं तर. आणि मेहंदीमध्ये खूप सुंदर अशी माझी लावणी असणार आहे. आणि I don't know म्हणजे कसं काय आहे, बट because of मला असं वाटतं की प्रेक्षकांचं माझ्या नृत्यावरचं प्रेम, चॅनेल्सचा डिसिजन आणि खरं तर इथले जेव्हा ज्युनियर्स आले होते तेव्हा मेहंदीचा वगैरे कार्यक्रम सुरू होता, ते ज्युनियर्स आर्टिस्ट सगळे म्हणत होते, निकीचा डान्स ठेवा ना, निक्कीचा डान्स ठेवा ना एकदा तरी. मला बहुतेक वाटतं त्यांचं ऐकलंय की काय, I don't know, but हे होतंय. म्हणजे एक विलन, एक वॅम्प डान्सही करतीये तिच्या ह्याच्यामध्ये आणि ती लावणीसारखी गोष्ट करते. सो हे माझ्यासाठी फार छान आहे आणि मला करायला आवडेल.
कधी कळालं हे की तुला लावणी सादर करायची आहे आणि त्यासाठी किती प्रयत्न केलेस? म्हणजे असं एक प्रयत्न म्हणण्यापेक्षा रिहर्सल असते ना, की कितीही असलं तरी आपण करतो.
Be honest be honest rehearsal केलेली अजूनही नाही आहे, कारण आमचे शेड्यूल फार टाईट आहेत. त्यात माझं बाकीचंही काम असतं. म्हणजे आजचं शेड्यूल करायला मी रात्री तीन वाजता कोल्हापुरातून निघाली आहे, सकाळी नऊला इथे पोचली आहे. आणि मलाही आश्चर्य वाटलं की आमच्या ड्रायव्हर दादांनी इतक्या लवकर आणलं. आणल्या आणल्या आम्ही इथे सीनला उभे राहिलेलो आहोत. गाणं फक्त ऐकलेलं आहे, कोरिओग्राफरनी हे असं ऐसा ब्लॉक आहे, ऐसा ब्लॉक आहे, इधर से इधर से जाना इधर से, एवढंच फक्त झालेलं आहे. सो आता बघूया, त्याची कृपा आहेच आपल्यावरती म्हणा, त्यामुळे मला वाटतं की हे छान होईल.
तर हे टेलिव्हिजनवर एक वेगळंच एक्सपेरिमेंट होतंय असं वाटतं पहिल्यांदाच.
हो, पहिल्यांदाच होत आहे, पहिल्यांदाच होत आहे हे एक्सपेरिमेंट, कारण कुठल्याही सिरियलमध्ये मी नाही पाहिलेलं की त्यातली विलन जी आहे ती डान्स करते आणि ती लावणी परफॉर्म करते आणि तीही तिच्या म्हणजे तिचं जे प्रेम आहे त्याच्याच मेहंदीचा कार्यक्रम करते, त्यांनीच चॅलेंज दिलेलं असतं आणि त्याच्या प्रेमाखातर ती आता डान्स पण करायला तयार राहिली.
येस.
राव, निकीच्या प्रेमाला हो म्हण रे राया, ती खूप प्रेम करते तुझ्यावरती.
येस, आता मला वाटतं की रायाने हा इंटरव्ह्यू पाहिल्यावर तो नक्कीच निकीच्याही प्रेमात पडेल असं वाटतंय. So thank you so much आणि आम्ही खूप एक्सायटेड आहोत तुझा तो डान्स बघण्यासाठी.
I am also. Thank you so much. Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.